हा वायपर आहे, कसा आवाज करून राहिला बघा, आवाज बघा त्याचा, त्याचा आवाज बघा. हा असा आहे आणि फुल साईजमध्ये आहे. तर आता आपण याला रिलीज करू.
तर welcome back to Gaurav दादाचे चॅनल मित्रांनो. मी तुमचा मित्र आणि सर्पमित्र आपले मिलिंद दादा, आपले मेन सर्पमित्र. तर सॉरी याच्यासाठी, कारण खूप दिवसापासून आम्ही व्हिडिओ वगैरे टाकत नव्हतो, कामाच्या आणि काही जमत नव्हतं. तर चला, आपल्याला कांतानगर इथून कॉल आला आहे, बघूया कोणता साप आहे. तर चला, तुम्ही व्हिडिओ वॉच करत राहा, आम्ही पुढचं दाखवतो.
काय तिथं साप निघाला, वायपर आहे म्हणते. बघू
तू जहाँ खड़ा है, इधर साइड में देख, ये घास में, हरी घास में।
दिसला का रे?
यही है, बस इसी जगह में देख। नहीं, वही है, वही वही है, लकड़ी लगे तो लकड़ी।
दाखवा झाकण तर द्या. मी काय म्हणतो, झाकण तर द्या, झाकण नंतर ते सांगा चावल्यानंतर.
पत्तियां हिल रही देख, ये यहाँ पत्तियां हिल रही देख।
पाहायचं बरोबर.
ये इधर आ गया, सामने आ, सामने।
2 मिनिट शांत राहा.
बस ये यहाँ पर आ जा। हाँ बस वही देख, देख वहीं पर आगे जाना, थोड़ा आगे। वो खड़ी घास है ना, खड़ी घास के पास में देख।
दिसून नाही राहिला.
छोटा आहे की बडा?
गाईस
अरे थोड़ा वो गाड़ी का टार्च आगे करना था भैया।
हाय काय भरणी आहे ना हे ना जाय. हा हाय हाय दिसला. चांगली मोठी आहे रे. अबे बम मोठी आहे. तर गाईस अवे दादा दुसरी द्या, हे अशी काडी नका देऊ.
लकड़ी होना अरे रवि भैया थोड़ी
चांगली मोठी आहे ना ते.
लकड़ी वाली लकड़ी।
हा हा चांगली मोठी परळ आहे गाईस. मिलिंद मिलिंद तिकडेच येऊन आली त्या पायापाशी. इकडे आहे, इकडे तोंड आहे, हे माझ्याकडे तोंड आहे. हे हे हा तेच तेच ते हे इकडे आहे, तिकडेच आहे.
ये यहाँ पर है।
तो तिथं अडला, तो तिथं अडला.
हा
यार, भरणी चालली आहे बे गुंडरे, गुंडरे, भरणी खराब आहे,
ओहो
टपकली आहे पुरी भरणी.
भरणी नाही का कधी ताई?
हा, फेकून दे रे रोडवर.
हा हा हा, चावला ना बस, दवाखानाही मागत नाही. <laughs> पूर्ण सडत हे बेकार काम आहे. फेकून. हा हा,
हा.
घेणं काही नाही करत ना.
काय रे करत ना बे टाक. हा.
अरे
अरे तू हा बस बस बस.
अरे नाही ना, भरणी ताई झाली नाही का ती?
हा बस बस.
तोंड घे अजून, अजून समोर घे.
हा
थांब, मी बघ. ओय, ओय, उम्या उम्या मी घेतो. उम्या उम्या मी घेतो, तू हे काढ.
हा मोबाईल पकडून जा.
हा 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 हा, दूर होऊन जाय. अरे भरणी ते दादा जराशी हे आणा ना.
अबे फोमनी
अरे यार
अरे ते भरणी एवढी सडली भरणी आणत असते का एवढा मोठा सापासाठी? एवढा जीव.
दादा भर.
भरणी बी ते कशी झाली रे?
अबे ते तुला तेच सांगू राहिलं लावड्या मग एवढ्या वरचा.
अरे बापरे,
घे भरणी आणा म्हणा, भरणी दुसरी आली.
मोठे आहे.
एवढा लहान साप आहे का तो? एवढी पतली भरणी आणली त्यांना.
जाडी भरणी आण दादा.
ते का आणली झाड भरून ते म्हणा कशी झाली ते हात लावल्यावर बा.
ते बरं झाला.
ठेव तिथंच ठेव,
राईस थांब, जाऊ नको देऊ त्याला.
नाही नाही जात.
तिथंच ठेव तिथं.
भरणी दे ना म्हणा भरणी.
तो चालला तिकडे.
अबे चालला तू.
चांगला मोठा आहे रे.
चांगला मोठा म्हणजे फुल साईज मध्ये आहे ना तो.
अबे तिकडे जाईन ना मान्य होईल.
नाही नाही जात,
कुठंच नाही जात तो.
हा गौरदा पाहिजे हा.
हा बस झालं ना मग.
कुठंच नाही जात तो.
ये
आला वरत येऊन आला तो.
अरे हा ना जाळी भरणी पाहिजे ना त्याले.
जाडी भरणी जा.
जाळी भरणी असेल ते ना. आता तो तो
नाही नाही
नाही नाही नाही, वायपर आहे.
पाहिजे रे मोबाईल घेऊन चाललो पुन्हा चाललो.
हा हा
गरम नाही म्हणजे पहिलेच भरणी चपकली म्हटलं ते बा.
पाहिजे बाईट, अय बाईट करू राहिला. अबे हा लय खराब साप आहे का, नाक पूर्ण खुन्नी हा पूर्ण एवढा बेकार साप आहे.
भरणी बा कशी झाली. आणली नाही का भरणी एखादी?
हा, बाईट करते तर माहित नाही पडत.
आता आला बाईट.
आता आला तो.
भरणी नाही आणली काय?
गेला ना, कोण आणायला गेला तो?
ओ दादा, भरणी आणायला गेला कोणी कडक
हा.
ते आणली, ते आणली.
दाबली धक्का वाटलं बाहेर.
अबे आता आता वजन नको देऊ जास्त, ते फालतू. बरं झालं ते, दोन वेळा तसंच झालं बरं.
दगडा तिथं ना.
ए अजय रे
जाडी आहे ना दादा. हे बघ.
पुन्हा दाबीन ते बी सारखीच आहे.
आता आला तो बाईटवर.
गर्दी कमी करा, गर्दी कमी करा हो.
झाकण झाकण झाकण.
रसल वायपर येतो करंट.
तशीच काय ते मगांच्या सारखी
आता आता सोडलीच ना फुटकारी. आता झाली गरम. आता
अशा ठीकच पाहिजे आपल्याला.
मी तुम्हाला त्याच्यासाठीच म्हणून राहिलो.
मग घेतली कोण नाही हा.
हा नाही ना फोन नाही.
हा आता तर एकदम जमते.
ते जाडी आहे का ते? म्हणजे अशी लप्पन नाही ना.
हा याले जमते, याले जमते.
घेऊन घेऊन दिली बरोबर.
माझं वरता आणता काय?
सरका सरका मागं खरोखर.
हा. <laughs>
गरम होगा अब तो किसी को सुनता ही नहीं वो.
वर अरे बाजू कुठं फेकन तो.
थोड़ी देर उसको डंडे में मुंह दबा के रख ले भाई तू.
मिली फक्त त्याला सहारा दे, वर तर तसाच येते.
हो जाए वो इधर हो जा तो सुन लिया कर.
जा उधर. सर्व मित्र सर्वमित्र खड़े ना उधर.
ओ नशीब काका
मोहित देखना एखादी बरणी आहे.
नाही, त्याचा बाईट बेकार आहे बरं त्याचा.
कौन नशीब वो उनको बोल रहे हैं, वो नशीब का काका को.
आता घे.
इकडून लाव दे दूर.
होय होय होय, तसा नाही, दुरून ला, दुरून ला. थांब थांब थांब, तू राहू दे मग.
बाहेर निघे, बाहेर निघे रे रे. लाव लाव लाव, काहीच नाही होत ना, लय दूर आहे ना तो, साईज कमी आहे ना.
अरे तू हट. अरे दूर आहे ना.
बस जमला.
पकडून दे.
हा पकडू.
फक्त जास्त भरणीला जास्त वजन नको देऊ.
शांत राहा, शांत राहा, 2 मिनिटं थांब, 2 मिनिटं वरचं इथे हळूहळू घे, गडबड नको करू.
तिकडे जेवून आला तो.
हा आओ झाकण आहे.
एक मिनिट, झाकण दे, झाकण इकडे दे, इकडे दे.
ते त्याचं झाकण त्याचा.
आई गेलो त्याचं झाकण.
थांब, शांत राहा, फक्त शांत राहा, 2 मिनिटं शांत राहा.
हे झाकण आहे का? याचं आहे का?
एक कोणते झाकण त्याने त्याले त्याले खाली डिस्टर्ब करू.
याचं झाकण कोणतं आहे?
ते लालवाला.
हे पांढरा आहे म्हणते, पांढरा आहे म्हणते मिलिंद.
थांब ना, थांब ना, तोंड खाली आहे, तोंड खाली आहे. झाकण देतो ना रे मिलिंद.
पकडला हे साप पकडला.
दे अगरबत्ती दे त्याले.
<laughs>
अगरबत्ती दे, अगरबत्ती.
हे साप पकडलाय. अगरबत्ती
हा दुकानात घ्या, अगरबत्ती घ्या. बापा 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 बापा, जसं का लग्न लागलं आतापर्यंत कोणीच नव्हतं.
दे मोबाईल दे.
त्या मोबाईल.
हा
ओय दादा रिंग मार ते आहे ना.
व्हायलंड.
हा हे गे रे बा मिली.
अरे बा, मोबाईल द्या ना इकडे.
नाही रे बा, ज्याचा मोबाईल त्याच्याकडे.
ओया ओ दादा.
तर का
बस जमलं.
मेहनत म्हणजे चावला असता ना तर दवाखाना बी नशीब नसता.
वरतून बाहेर सामान आता आवाजच येते ना तुझा.
हा ते असा आवाज ते करते.
केव्हा आहे वाटतं ते.
दुसरा गेम माचीस ना लाव, त्याला लय वेळ लागन.
तर गाईज, आता तुम्ही बघितलंच आहे, मिलिंद दादाने आता एक साप रेस्क्यू केला आहे. म्हणजे आपला रसल वायपर, हा रसल वायपर नावाचा खूप विषारी साप आहे. हिमोटॉक्सिक वेनम राहते काही त्याच्यामध्ये. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, फुल साईजमध्ये साप आहे. मी पण खूप घाबरलो होतो, कारण तो विषारी साप आहे. कसा आपला पण जीव आहे, आपल्या हाती आहे. तर मनाचा मुद्दा एवढाच आहे आपला व्हिडिओ काढायचा कारण तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला माहिती पडली पाहिजे साप कोणचा आहे, कसा आहे. तर हा आहे रसल वायपर. लोक काय करतात, याला अजगर समजून नाही का याची छेड काढतात, मग त्यांच्या जीवाला काय हानी होईल त्यांचं त्यांनाच मालूम पाहिजे.
तर आता बघूया मिलिंद दादा काय म्हणते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता फुल साईजमध्ये साप आहे, खूप असा ॲग्रेसिव्ह साप आहे.
फुल आहे, अजगर सारखा दिसून आला. हा हा हा,
तुम्ही आवाज येत असेल तर तुम्ही ऐकू शकता हे बघा.
सकाळी करून तो उजेडा त्या दिवशी सारखा येऊन राहिला. ठीक आहे.
तर बघू शकता गाईस, तो खूप ॲग्रेसिव्ह होत आहे. असा आवाज आला तो समजून जातो, दूर दूर होऊन जातो. असा कुठे आवाज आला आपला कुकरच्या शिटीसारखा तर समजून जातं का रसल वायपर आपल्या आजूबाजूला आहे. तसं आपली काळजी आपल्या हाती राहते. तर बघूया आपण आता याला उद्या रिलीज करू, कारण खूप रात्र वगैरे झाली आहे आणि खूप विषारी साप आहे, चुकून आपल्यावर काही रिस्क नाही झाली पाहिजे त्या कारणानं. तर भेटूया गाईस पुढच्या व्हिडिओमध्ये, सॉरी सोडताना दाखवतो आम्ही तुम्हाला. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण वॉच करता, बाकी तुम्हाला उद्या गौरवदादा दाखवणारच याला रिलीज करताना. तर धन्यवाद काही तिथपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. चला भेटूया.
तर गाईज आपण जो रात्री साप पकडला होता तो याच्यात आहे. आपण आता याला जंगलात सोडायला आलो आहे. हे पूर्ण जंगल आहे, हे पूर्ण जंगल आहे म्हणजे इथं कोणी येत नाही. आपण सध्या पोहऱ्याच्या जंगलात आहे. तर हा साप आहे, काल रात्री वायपर पकडला होता. हा बघू शकता कसा आवाज करते, त्याला बाहेर काढू. बघू शकता हा वायपर आहे, कसा आवाज करून राहिला. बघा आवाज बघा त्याचा, खूप डेंजर साप आहे. तर आपण आता याला रिलीज करू. बघू शकता कसा आवाज, हा कुकरच्या शिट्टीसारखा आवाज करत आहे. हा बाईटवर आहे सध्या. तर चला गाईस आपण आता याला रिलीज करू. बघा कसा आवाज हा जबरदस्त. याला इकडे सोडून देऊ आपण जंगलात. चलो मारतो काय बरोबर मारलं.
तूच काढून घे हे श्याम्या, मला पाठवतो मग.
तर गाईस आपण आता याला रिलीज करू, जरासं दुरूनच करू. आपली फाटते बाबा, जास्त ॲग्रेसिव्ह नाही. बघू शकता याचा आवाज. हा बघा त्याचा आवाज बघा, हा असा आहे आतमध्ये फुल साईजमध्ये आहे. तर आता आपण याला रिलीज करू.
अरे आता तर काम कच्चीच करून टाकलं.
आता निघते. तर हा गाईज साप निघून राहिला बाहेर.
निघू राहिलं, निघू राहिलं.
झूम होते.
हा साप चाललाय, बघू शकता, फुल साईजमध्ये आहे. हा चालला, पूर्ण अजगरच दिसून राहिलाय. तो चालला, स्पीड पकडली त्यानं. हा चालला, नाही नाही नाही. तर काहीच आपण आता याला रिलीज केलेला आहे जंगलात. तो चालला, बघू शकता. जरा जास्त दूर आपण काही त्याचा पिछा करू नये. आवाज करत करत चाललाय. सापचं गेला आहे. आपण साप रिलीज केला आहे ह्या जंगलात. हे पूर्ण पोहऱ्याचं जंगल आहे, बघू शकता. इकडे साप आपण रिलीज करून गेला, तो गेला आता जंगलात तिकडे. तर काहीच कोणाला पण amravati त जर कोणाच्या घरी जर साप निघाला आपल्या amravati मध्ये तर त्या सापाला मारू नका. कोणा सर्पमित्राला कॉल लावा, नाही तर मिलिंद झटालचा मी नंबर याच्यात देऊनच देईल. तर ओके बाय गाईस, चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Okay bye guys.